तर मित्रांनो बघितलं तर तुम्ही घरामध्ये केवढा कांदा होता तो, तेवढाच कांदा आहे ना, त्याच्यापेक्षा जास्त कांदा ना आपल्याला इथे समोर पाहायला मिळणार आहे. म्हणजे कांदा फायनल झालेला आहे, कांदा हा सगळा संपलेला आहे, सगळा शेतातला काढून झालेला आहे. आणि आता ह्या कांद्याची पुढची प्रोसेस कशी असते, म्हणजे हा कांदा कसा बांधला जातो आणि कसा विकला जातो, हा शेता म्हणजे व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचला जातो ना, त्याची सगळी माहिती आपल्याला नाना हे देणारच आहेत. तर मित्रांनो हे बघा, नाना नाना भेटलेले आहेत आपल्याला.
नमस्कार.
नमस्कार. तर नाना हे बघा ना, केवढं ना केवढं प्रोडक्शन ना यावर्षी. तर नाना काय माहिती द्याल तुम्ही या वर्षीच्या आपल्या कांद्याच्या प्रोडक्शन, कांद्याच्या उत्पादनाबद्दल?
कांदा उत्पादन यावर्षी कमी आहे तरीसुद्धा ठीक आहे. यावर्षी दहा टक्केच कांदे लोकांनी लावलेले आहेत, त्याच्यात प्रचंड कांदा आमच्याकडे आहे.
ओके,
टोटल आमच्या आमच्या वसई परिसरामध्ये तरी
किती एकर मध्ये केला यावेळेला आपण कांदा?
या वेळेला पाच एकरमध्ये कांदा आहे.
अजून शेतातलं कांदे खुडायचे म्हणजे काढायचे, काढून झाले सगळे?
काढून झाले काढून झाले सगळे सुका सुकट ठेवलेले आहेत.
मग आता हे सगळं जे हे सगळे जे बसून जे कांदे बांधतायत, म्हणजे हे काय करतात, म्हणजे कांद्याची बांधणी.
हां, हे बांधणी करतात, हे त्यांचं कॉन्टॅक्ट सिस्टीम असते, त्यांच्या अंगावरचं काम असते.
तर नाना मगाशी तुम्ही सांगितलं ना की ह्या वेळेला कांद्याचं पीक आहे ना थोडं कमी प्रमाणात होतं, तर म्हणजे काय म्हणजे काय प्रसंग ओढवले अशी यावेळेला?
खूप कमी प्रमाणात आहे, खूप कमी प्रमाणात. याने हवामानामुळे बऱ्यापैकी ओढवले. आम्ही औषधं वगैरे खूप आणले, पुण्यावरून सुद्धा मागवली, पण काही फरक पडलेला नाही आहे. थोडा बहुत फरक पडला, त्यामुळे आमच्याकडे निदान पंचवीस तीस टक्के तरी कांदा झाला आहे. पण लोकांकडे काही काहींनी शेतातलं काढलं सुद्धा नाही आहे.
तरी आपल्याकडे गिराईक म्हणायला गेलं तर गिराईक,
आणि गिराईक आता मोठा कांदा जवळजवळ ऐंशी टक्के आमच्याकडेच संपतो, वीस टक्केच आम्ही बाहेर देतोय. छोटा जो मॅडियम कांदा जो असतो तो चेनी रोडवाला एक इक्बाल म्हणून एक तो सेल्समॅन आहे, आज रात्री संपूर्ण टेम्पो भरून नेणार तो.
अच्छा,
तो प्रत्येक वर्षी नेतोय. यावर्षी संपूर्ण कांद्याला खूप मागणी आहे, पण कांदा यावर्षी खूप कमी आहे. सफेद कांद्यासाठी जास्त करून आपल्या घरीच संपतो, बाजारात पण मागतात, पण बाजारात आम्ही नेत सुद्धा नाही, किरकोळ माल आम्ही नेतोय.
तुमचं प्रमुख पीक म्हणजे कांदा आहे, ज्याचे काय जेणेकरून तुम्हाला नाव पडलं की वसईचे कांदेवाले, म्हणजे तुम्ही
कांदेवाले म्हणजे रमेश नाना एक नाव पडून गेलाय.
रमेश नाना म्हणजे वसईचे कांदेवाले, म्हणजे हे प्रमुख उत्पादन आहे तुमचं.
होय,
मग त्या व्यतिरिक्त काय काय हे आपण व्हिडिओमध्ये बघितलंच आहे, तरी ह्या वर्षी आपण काय काय केले?
मिरची असते, गलका असतो, का भेंडी असतात, गवार असते, चवळी असते. यावर्षी एक नवीन प्रयोग केला, डांगर आम्ही डांगर आम्ही लावलेला आहे.
प्रत्येक कांद्याच्या याच्यामध्ये डांगर लावलेला होता, बऱ्यापैकी निघतात. रोज दोनशे अडीचशे तीनशे किलो निघतोय भोपळा, मोठा भोपळा जमिनीवर ओपन असं मोकळं असतं,
डांगर म्हणजे भोपळा, मोठा भोपळा जो जमिनीला लागलेला असतो तो. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही पाहिलेलं की तुमचा माल तर हातोहातच विकला जातो, म्हणजे काही तुमचे गिराईक जे आहेत ते तुमच्या घरापर्यंत नेतात.
विकवलं विकलं आहेत. आता मिरची आहे जवळजवळ आमच्या घरीच जाते, तो प्रॉब्लेम नाही आहे.
हा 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 हा.
आता मिरची कशी काढतात काय करतात तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतोय. ही मिरची आहे, ही आता माणसं सहा माणसं इकडे आहेत, चार ते त्या साईडला आहेत.
अच्छा, एवढी ही आता म्हणजे इथे या एवढ्याशा जागेतली का मिरची?
हा हा हा
म्हणजे बऱ्यापैकी आली आहे. म्हणजे इथे इथे समोर मला दोन अजून तीन, म्हणजे टोटल चार टोपले आहेत इथे आणि त्या गोणी आहेत तिकडे.
हो,
आणि मी येत होतो ना घरी सुद्धा बघितलं मी, घरी सुद्धा एक दोन गोणी होत्या, चार गोणी होते ना.
घरी घरी चार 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 गुणी घरी गेले, चार गुणी घरी.
हा हा. आणि इथे सुद्धा बघा, इथे सुद्धा ह्या महिला वर्ग जो आहे ते इथे मिरची खुडण्यामध्ये व्यस्त आहेत, दिसत आहेत. तर दिवसाला आहे ना साधारण किती मजूर असतात शेतमजूर आपल्याकडे कामाला
शेतमजूर माझ्याकडे दहा असतात दिवसाला इकडे किरकोळ कामासाठी.
दिवसाला? हा हा हा.
मिरची, वांगी, दुधी, गलका हे काढण्यासाठी, टोमॅटो
मग त्यांची मजुरी आपण रोज रोजची मजुरी असते तुमची?
रोज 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 दिली रोज दिली जाते. रोजचे मजुरी जवळजवळ ह्यांच्याकडे हे मजूर शेतीचे मजूर तीन साडेतीन हजार यांना जातात आणि चार हजार रुपये कांदा बांधणीसाठी रोज रोजचा एक महिना कांदा बांधण्यासाठी लागतो ते रोजचं.
अच्छा, म्हणजे हे रोजचं आहे आपलं. अच्छा,
हा, तेवढ्या तेवढ्या संध्याकाळपर्यंत खिशात आलेच पाहिजे. हे टोमॅटो आहेत, असे तीन प्लॉट आहेत.
हा हा.
हा एकच प्लॉटचा उल्लेख केलाय.
मला चांगलं आठवतं की तुम्ही ना गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही मला सांगितलेलं की पहिल्यांदाच तुम्ही एक हे एवढ्या मोठ्या हा मांडवसाठी.
हे ट्राय मांडवसाठी ट्राय केली होती, पण प्रचंड टोमॅटोला मंदी आहे म्हणून शिपलं गेलं नाही, पाणी नाही दिलं, कारण खूप मंदी आहे.
हा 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 हा.
सहा आठ रुपये दहा रुपये किलो टोमॅटो ती काढण्यासाठी मजुरीचे पैसे निघत नाही. पण चांगलं आहे, पण विक्री नाही
अच्छा, यशस्वी झालं यावर्षी?
झालं. टोमॅटो छान झाली, झाडं छान आहेत, टोमॅटो निघतायत, भरपूर निघतात, पण मार्केट एकदम डाऊन आहे.
नाही, पण तरी पण मी आता बघतोय तर मला इथे ना पानांपेक्षा जास्त टोमॅटोच दिसतात.
टोमॅटोच आहेत, टोमॅटो अजून शिपले असते ते पावसाळ्यापर्यंत टिकले असते.
नाही मित्रांनो, हे बघा ना, हे असे प्लॉट असतात या शेतामध्ये, या प्लॉटवरती कांदा सुकत घात घालावा लागतो आणि जर का दुर्दैवाने पाऊस आला तर सगळं पीक गेलं.
अवकाळी पाऊस जर झाला तर एक रुपया सुद्धा हातात येणार नाही.
हा, हो,
हेच मी मागच्या व्हिडिओत पण उल्लेख केला होता.
बरोबर
कांद्याची ही रीस असते, ही सगळ्याला सहन करण्याची ताकद नाहीये.
बरोबर.
त्याला व्यवस्थित जर मजबूत माणूस असेल
हम्म हम्म.
तर तो करू शकतो.
या अवकाळी पावसाचं एक आहे, आर्थिक नुकसान होतं ते होतच, पण आपली जी शारीरिक परिश्रम असतात त्याचं सुद्धा म्हणजे ते सुद्धा वाया जातात.
ते खूप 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 मोठं, खूप. हा बघा, हा रोजचा काढला जातो. एक प्लॉट त्या साईडला आहे.
तर नानांनी ना इथे पडवळ सुद्धा लावलेले आहेत आणि आपण गेल्या व्हिडिओमध्ये ना पाहिलेलं की हे जे मांडव जे आहेत ह्यांची बांधणी चाललेली. तर नाना, हे किती म्हणजे किती जागा आहे ही पडवळाची?
ही जागा वीस गुंठे इकडे आहे आणि दहा गुंठे तिकडे आहे.
हा, अच्छा, त्या तिकडे आपण येताना मग अशी बघितली ती.
टोटल तीस गुंठ्याच्या आहे. दाखवतोय. हा आत्ता चालू झालाय बस, एक पंधरा दिवसांनी संपूर्ण असं जाळं पसरेल त्याचं.
हा, नाही तरी त्यापैकी मला ब- त्या मानाने ना मला भरपूर सारे पडवळ आलेले दिसतात आता.
नाही नाही थोडंच आलेत, अजून पंधरा दिवसांनी भरपूर येतील.
अच्छा, मी म्हणतोय भरपूर आणि नाना म्हणतोय थोडे, आणि म्हणजे अजून येणार तरी किती?
किती म्हणजे रोज दोनशे किलो निघेल.
काय बोलता, दोनशे किलो रोजचे?
हा हा रोजची.
मग आता हे हे पूर्ण म्हणजे मोठे व्हायला अजून किती दिवस जातील?
आजचा या आता हा आता दोन दिवसातून, उद्या ना काढणार नाही, परवाला काढलं जाईल.
हा अजून एक मांडव का आपला पडवळाचा?
हा हा दुसरा मांडव आहे, तो वीस गुंठ्याच्या जागेला आहे, हा दहा गुंठ्याच्या जागेला आहे.
हा,
टोटल दोन मांडव आहेत असं या.
मला मगाचपासून तुम्हाला अ, विचारायचं होतं की हे जे दाणे जे बघतो आपण हे काय म्हणजे?
हे सुफला खत म्हणजे खत प्रकार असतो, तो पाणी दिल्यानंतर टाकला जातो.
हा,
आता उद्या परत याला पाणी जाणार,
मग त्यांनी त्या खतानी काय होतं म्हणजे वाढ
खताने याला वाढ होणार आणि आपण काय म्हणतो पौष्टिक मजबूती मिळेल.
मजबूती मिळते फळाला, फळधारणा जी होते, फळ पण एकदम त्या फळाला काय क्वालिटीला काय फरक पडतो त्याच्यानी?
हा हो हा ती जा भरपूर होईल, शंभर टक्के
म्हणजे चांगलंच होतं म्हणजे.
चांगलंच होणार. आणि हे संपूर्ण आता उद्या परत पाणी दिलं, आठ दिवसांत संपूर्ण हा मांडव भरला जाईल.
तरी अ, त्या मानाने भरपूर सारे दिसत आहेत ना पडवळ इथे झालेले.
हा खूप आहे
म्हणजे भले हा छोटा प्लॉट जरी असला त्यापेक्षा, पण इथे जरा वाढ मला जास्त जा- चांगली झालेली दिसते.
दिसते बरोबर. हा त्याच्यापेक्षा आठ दिवस पुढे आहे,
हा बरोबर, तेच म्हणतो, एक आठवडा आधीचं उत्पादन असेल.
एक हप्ता अगोदर आहे, तो एक हप्ता मागे आहे,
हा हा, अच्छा, म्हणजे ह्याची लागवड एक हप्ता एक आ- एक आठवडा आधी केली आहे.
आधी केलेली आहे.
तरी हा कोवळाच असेल ना अजून?
एकदम कवळा, तो अजून खूप लांब होईल,
अच्छा, म्हणजे ही पण मेहनत आपल्याला घ्यावी लागते, लक्ष द्यावं लागतं, असं नाही की शेती करून सोडून द्यायची.
द्यावे लागते रोज रोज रोज. आता चार दिवस कांद्याचा प्रकार झाल्यानंतर रोज या दोन मांडवात एक माणूस रोज फिरणार, म्हणजे वेल कुठे खाली वर जिकडे काय असेल ते बरोबर केला जाईल.
हा हा, म्हणजे इथे बघा आता आपण बघितले. हम्म.
बघ रोज एक एक गुण काढ बस.
अच्छा, हे रताळी अशी काढली जातात, पहिल्यांदाच बघतोय हा मित्रांनो मी तरी.
हा
हे बघा, रताळी अशी शोधावी लागतात आणि बघा ही अशी मिळतात बघा, स्वीट पटेटो. इथे इथे दिसतात ना आपल्या रताळी येतील ना याच्या खाली. हा, हे बघा. मग कसं म्हणजे तुम्हाला कळतं की इथे ह्या झाडाखाली म्हणजे अ, जे रोप जे असतं इथे ख- याच्या खाली असं रताळ झालंय ते चांगलं झालंय असं?
ते जजमेंट असते त्याला बघायसाठी.
म्हणजे एवढी वर्ष वर्षानुवर्ष आपण काम करतोय आणि त्याच्याने तो अनुभव येतो आपल्याला आणि त्या अनुभवामुळे आपण ते ओळखू शकतो की इथे रताळ जे झालंय ते चांगलं झालंय.
हां बरं. हां. हां, चांगलं.
मित्रांनो हे बघा ना, हा गोल दुधी आहे. हा, मला असं वाटलं की जसं डांगर जे म्हणतात ना तेच फक्त जम जमिनीवरती होतं, पण हा दुधी पण जमिनीवरती होतो.
गोल दुधी
केवढा तरी मोठा आहे बघा.
ह्याच्यात कांदा ॲटोमॅटिक, हा लाल कांदा लावला नव्हता,
अच्छा, म्हणजे ऑटोमॅटिकली असा.
ॲटोमॅटिक झाला नैसर्गिक.
हा हा हा. अच्छा, म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारचं असं म्हणजे बियाणं वगैरे असं लावलं नव्हतं.
नाही, त्याच्यासाठी प्रोडक्ट किंवा हे बियाणं टाकलं गेलं ना, सफेद व्हाईट मधला तो ॲटोमॅटिक झालं.
हा हा हा. आता हा जो कांदा आहे तो कसला आहे म्हणजे?
हा वेस्टेज जो काढला आहे तो साफ केला जातो आणि त्याच्यातले भाग निवडले जातात, छोटं मोठं मॅडियम असे तीन भाग केले जातात.
हा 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 हा. त्याची म्हणजे म्हणजे विभागणी होते, स्मॉल, मीडियम, लार्ज वगैरे असं.
विभागणी होती. आता विभागणीसाठी बसले. हा याच्यामध्ये आता हे बघा, हा हा कांदा असा असा निघाला तो तो पन्नास रुपये किलो आहे.
हा हा
हा पंचवीस ते तीस रुपये किलो जातो.
हा.
ह्याला मागणी कमी आहे, मोठ्याला मागणी खूप आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि याच्यातला जुळा कांदा असतो, फाटलेला कांदा,
म्हणजे एका कंदावरती दोन, एक कंद जे असतं त्याच्यावरती दोन कांदे आलेले असतात, ते म्हणजे ते त्याला जुळं म्हणतो ना आपण.
दोन दोन जुळा म्हणतो, बरोबर. हा बाहेर काढला जातो.
हा, म्हणजे बघा, हा हा जो आहे एका याच्यामध्ये दोन आहेत.
हा हा फुटला आहे, एकाचे दोन.
हा हा हा
हा बघा, हा हा असा तोडला जातो.
हा हा. काय वैशिष्ट्य असतं त्याच्या मागे?
ते जुळा कांदा शक्यतो आपले लोक कमी खातात, पण भाजीला काय हरकत नाही आहे. लोकांची गैरसमज आहे जुळा कांदा खाऊ नये असा, तो ॲटोमॅटिक हो होऊन जातो. तो काय त्याच्यासाठी बियाणं नव नवीन असं काय नसतं.
अरे नाव काय तुझं?
निखिल संतोष राऊत.
काय बोलतो मग आता इथे म्हणजे तू येतोस इथे, काय कसं वाटतं तुला इथे येऊन?
चांगलं वाटतं.
हा, इथे काय काम करायला येतोस की?
नाही, आजीच्या जोडीला मदत करायला येतो.
अच्छा, आजी आणि तुझे बाबा पण आहेत ना इथे?
हा.
बाबा पण आहेत बघ इथे, बाबा पण काम करते इथे. म्हणजे हा कांदा सगळा ते बाईक वरती भरणार आणि इथे एकदम हाकेच्या अंतरावरतीच घर आहे नानांचं.
ह्याची आजची किंमत आहे दोनशे वीस रुपये एका जोडीची.
एका जुडीची.
हा एक जुडा ह्याची दोनशे वीस रुपये. हा चार किलोच्या पुढचा जुडा आहे. लाल कांदा आजच्या तारखेत पंधरा वीस रुपये किलो आहे. आपला कांदा पन्नास रुपये किलो जातो. हा पन्नास रुपये किलो का? याचं चवीला फरक आहे. आणि आमच्यात असं म्हणतात की सफेद कांदा रोज जेवणावर दोन जर खाल्लं तर बावन्न रोग नाहीशी होतात. काही लोक आमच्यात म्हणतात की शेती मारून जाईल. शेती मारून नाही जात, शेतीमध्ये मेहनत करण्याची तयारी पाहिजे. शेती करतो मी वयाच्या चौदामध्ये लागलो आहे, छप्पन्न वर्ष माझी सर्व्हिस झाली.
छप्पन्न वर्षाचा अनुभव शेतीमध्ये, कठीण प्रसंग असे आलेच असतील ना तुम्हाला?
अनुभव अनुभव शेतीमध्ये खूप खूप येतात. शेतीमध्ये कठीण प्रश्न खूप येतात, त्याला सहन करण्याची ताकद पण त्याच्यात पाहिजे. पाऊस आला तर एक रुपयासुद्धा वसूल होणार नाही. झाले तर आता दहा पंधरा दहा लाखाच्या पुढेच खाद्य होतील, पण त्याला रिस्क पण तेवढीच आहे आणि खर्चही तेवढाच आहे.
रोजचे आता आजच्या तारखेत आठ हजार रुपये रोजचे बाहेरचे मजूर आणि कांदे बांधण्याची मजुरी रोज सात आठ सात आठ साडेसात आठ हजार रुपये रोज लागतात. युवा शेतकऱ्यांना मी असं म्हणेन किंवा शेती करतात त्याला असं म्हणेन, शेतीत घाबरू नका, जे होईल ते होऊ द्या, आपण शेती करणार ही ताकद ठेवायची आणि पुढे चालायचं.
नमस्कार, मी किशोर नाईक. मी वाडीत रोज संध्याकाळी इव्हनिंगला वॉकिंगला असतो. मी रोज रात्री कधी उठलो रात्री दोन अडीच वाजता तर नाना बरोबर दोन अडीच वाजता वाडीत येणार, आपली मोटर लावणार, संध्या सकाळी परत कांदे उचलायला पहाटे साडेपाचला येणार, दुपारी दोन वाजता परत येणार, रात्री दहापर्यंत त्यांचं काय ना काय चालूच असते. अशी नानाची मेहनत, या मेहनतीला माझा सलाम.
मित्रांनो, जसा दिवस उजाडतो ना तो अगदी सूर्य मावळेपर्यंत हे जे शेतमजूर आहेत ना ते या शेतामध्ये काम करत असतात. आपण मगाशी बघितलं अशोक नावाचे जे शेतमजूर होते ते तिकडे उन्हामध्ये बसून काम करत होते, म्हणजे रताळी काढत होते. सकाळपासून ते काम करत होते आणि आज दुपार, आता दुपार होती, दुपारच्या वेळेला सुद्धा ते उन्हामध्ये बसून ते रताळी काढत होते. आणि इतकं ऊन लागतंय ना मित्रांनो, गरमीचे दिवस आहेत आणि एवढी एवढे सगळ्या एवढी सगळी म्हणजे ते मेहनत घेत आहेत. किती मिळतात माहिती दिवसाचे? फक्त सहाशे रुपये. सहाशे रुपयासाठी एवढी मेहनत घेत आहेत मित्रांनो. आणि हे जे शेतमजूर जे आपण जे बघतोय ना, ह्यांचं अंगावरचं काम आहे. अंगावरचं काम म्हणजे इन्सेंटिव्ह बेस्ड काम आहे. म्हणजे जेवढी जास्त जोड्या बांधतील ना तेवढे त्यांना पैसे मिळतील. म्हणजे एका जोडीचे पंधरा रुपये. दिवसात तर किती जोड्या बांधत असतील? मेहनत तर कंटिन्युअसच आहे, न थांबता अविरत हे सगळे मेहनत करत आहेत. हे बघा इथे इथे हे इथे आतमध्ये तंबूमध्ये, आणि बघा इथे सुद्धा काही महिला वर्ग बसलेला आहे. ही असते मेहनत मित्रांनो. आणि आपण आहे ना हॉटेलमध्ये गेल्यावरती फॅन्सी जेवण जेवण्यासाठी किती रुपये खर्च करतो, म्हणजे सहाशे रुपये तर नाहीच, म्हणजे हॉटेलमध्ये साधं दोन माणसांचं जे बिल जरी बघायला गेलो ना सहाशे प्लसच होतं किती झालं तरी. तर मला फक्त एकच रिक्वेस्ट आहे तुम्हाला की ना ह्या व्हिडिओच्या थोडं ऑफ ट्रॅक जाऊन तुम्हाला सांगतोय की एकच रिक्वेस्ट आहे, पैसा जर का आपण खर्च करत असू ना खरंच खूप जपून खर्च करा. कारण की हे बघा ह्या माणसांची मेहनत किती आहे, सकाळपासून मेहनतच करतात न थांबता, आणि त्यांना किती पैसे मिळतील ते मी काही कोणाला विचारलं नाहीये. तर येस मित्रांनो, मोल आहे पैशांचं. इथे या शेतामध्ये आलो ना तर आपल्याला कळेल, पैशांचंच नाही पैशांबरोबर अन्नाचं सुद्धा मोल आहे. भाताचा एक कण पिकण्यासाठी किती मेहनत असते मित्रांनो, आणि उरलेलं जेवण आहे ना आपण असं ताटातनं टाकून देतो आपण. तर मित्रांनो ही सिरीजमध्ये ह्या सिरीजमधले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा.
जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, हे व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आणि मित्रांनो, मी तुम्हाला आधी सुद्धा सांगितले की जर तुम्हाला शेतीबद्दल काही माहिती पाहिजे असेल, नाना आहेतच, छप्पन्न वर्षाचा चोपन्न वर्षाचा अनुभव आहे त्यांच्या पाठीशी, युवा शेतकऱ्यांना खूप चांगलं गायडन्स देतीलच. तर मित्रांनो, येस, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल ना, तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. याच्या पुढे सुद्धा तुमच्यासाठी असे खूप छान छान व्हिडिओज मी घेऊन येणार आहे. धन्यवाद.